नमस्कार, मोदकमाई प्रस्तुत Manasi's Cooking Storiesमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर थंडी इतकी छान आता गुलाबी झालेली आहे की आपल्याला सारखं असं काहीतरी छान चमचमीत गरम गरम खावं असं वाटतं. अशा वेळेस जर आपल्याला कुळथाची पिठी आणि भात मिळाला तर आहा हा हा, अगदी छान बेत होऊन जाईल. तर इथे मी आता हंडीमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि लसणाची फोडणी केली. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतला. आता ही फोडणी खरपूस झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा आणि मिरचीही घालून घ्यायची आहे. तर हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्याचा थोडासा रंग बदलला की मग याच्यामध्ये थोडं खोबरं घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं घातल्याने फोडणीमध्ये खूप चव छान येते. तर यावर मीठही घालून घ्यायचं आहे आणि सर्व पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. या फोडणीमध्ये आता आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. हळद ऐच्छिक आहे, नाही घातली तरी चालते, पण मी थोडीशी घातली आहे, चांगला रंग येतो. आणि आता यामध्ये आपण आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी तसं पाणी ओतून घ्यायचं आहे, किती बनवायचं आहे तसं. तर साधारण मी 1 ते 1.25 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपण इथे एक बाजूला कुळथाचं पीठ जे असतं हे पहा, हे इथे आपण घट्ट असं दाटसर बनवून घ्यायचं, तयार करून घ्यायचं. जसं आपण भजीचं पीठ करतो तशी कन्सिस्टन्सी तयार करायची आणि इथे आपलं हे जे पाणी उकळलं आहे त्याच्यामध्ये घालायचं. एक 5 ते 6 म्हणजे अगदी 3 ते 4 मिनटामध्ये दाटसर होते ही आपली जी पिठी आहे ती. आता या स्टेजला आपल्याला कोकमाच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे 2-3 आमसुलं घातले आहेत आणि आपली ही पिठी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला ह्याला भरपूर कोथिंबीर आणि खोबऱ्यानी म्हणजे ओल्या नारळाने सजवायचं आहे. तर कसा वाटला आजचा भाग सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. विंटर स्पेशल काय काय बघायला आवडेल तेही कळवा. तर मग उद्या भेटूया, तोपर्यंत मी इथेच थांबते, आपली रजा घेते. या जेवायला गरम गरम भात आणि पिठी. चला तर मग भेटूया. एन्जॉय.